तुम्हाला सुद्धा तुमच्या फिटनेसची काळजी घ्यायची असेल तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये रिसेंटली इनॉग्रेशन सेरेमनी पार पडत असलेल्या A9 fitness gym मध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला 12,000ची मेंबरशिप मिळणार आहे फक्त 9,999 रुपयांमध्ये. अगदी बरोबर ऐकत आहात. आत्ताच जे आहे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. बदलापूरच्या नवचर्चित आणि लाडक्या नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे आणि त्याचबरोबर बदलापूर पूर्व परिसरामधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी पाटील सर यांच्या शुभ हस्ते, अर्थात युसुफ सर आणि सुनील सर यांच्या माध्यमातून ही जिम जे आहे बदलापूरकरांच्या सेवेत आहे. सर, आपल्याच शुभ हस्ते आता उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे, काय बोलाल?
आजच्या या सुप्रसंगी मी संपूर्ण बदलापूरवासियांना विनंती करतो आणि आवाहन करतो, नवीन वर्षाचं त्यांनी काहीतरी रेझोल्युशन ठेवून ही जिम जॉईन करून घ्यावी, कारण की हेल्थ is wealth असं म्हणतात आणि ते खरं आहे. आजच्या युवकांना याची गरज आहे, कारण की जंक फूड खाणं फार वाढलेलं आहे, त्याच्यासाठी एक्सरसाइज मस्ट आहे. तर मी आजच्या या दिवशी सर्व युवकांना आवाहन करतो, त्यांनी जास्तीत जास्त युवकांनी याचा लाभ घ्यावा.
तुम्ही सुद्धा फिटनेसच्या दृष्टीने तुम्हाला माहिती असेल तर इथल्या मशिनरीज वगैरे त्यांच्याबद्दल काय?
आता मी बदलापूरमध्ये आजपर्यंत ज्या जिम पाहिल्या आहेत त्या सर्व जिम मध्ये अद्ययावत जिम आहे आणि मी स्वतः 12 वर्ष ऑल इंडिया खेळलेलो आहे बास्केटबॉल. आता माझं वय 52 वर्ष चालू आहे आणि मी अजून पण वर्कआउट करतो. तर माझं आजच्या युवकांना हेच आव्हान राहील, तुम्ही तुमच्या हेल्थसाठी वेळ काढलाच पाहिजे. मला वेळ मिळत नाही, माझा जॉब असा आहे, तर ह्या गोष्टीसाठी तुम्हाला झोपायला वेळ मिळतो, जेवायला वेळ मिळतो, मित्रांबरोबर गप्पा मारायला वेळ मिळतो, तर तुमच्या स्वतःसाठी तुम्ही अर्धा तास, एक तास काढू शकत नाही का?
दिलेल्या माहिती संदर्भात लाडक्या नगराध्यक्ष असणार आहेत आपल्यासोबत रुचिताताई. मॅडम, काय बोलाल या ठिकाणी येऊन आपल्या देखील शुभ हस्ते उद्घाटन झाले, काय बोलाल?
मी शुभेच्छा देते ह्या जिमचे जे सगळे ओनर आहेत त्यांना, कारण का खूप एक छान अशी अद्ययावत जिम त्यांनी इथे बनवलेली आहे. वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट आहेत, पूर्ण बॉडीच एक्सरसाइज कशी होईल ह्याच्यासाठी त्यांनी प्रत्येक मशीन, वेगवेगळ्या प्रकारची मशीन इथे आहे. म्हणजे स्वतःला जास्त एफर्ट्स घ्यायला लागणार नाही, एवढे एफर्ट्स मशीन घेईल असे अद्ययावत मशिनरी त्यांनी इथे अवेलेबल केलेले आहेत. मी नागरिकांना आव्हान करेन की स्वतःच्या फिटनेससाठी तर काळजी घ्याच, पण या जिममध्ये येऊन तुम्हाला खूप ऑलराऊंडर असं तुमच्या बॉडीचं एक्सरसाइज करून घेता येईल. त्याच्यामुळे सगळ्यांना आवाहन करेल की ह्या जिममध्ये या आणि आपल्या फिटनेसची काळजी घ्या. आणि मी यांना युसुफला खूप खूप शुभेच्छा देते, कारण काय युसुफचा आताच मी मगाशी आमच्याशी चर्चा झाली तेव्हा समजलं की 10 वर्षाचा त्याचा अनुभव आहे. सगळ्या हेल्थ ह्याच्याबद्दल त्याने सगळं ट्रेनिंग घेतलेलं आहे. तो फिजिओथेरपिस्ट आहे. ह्याच्या खाण्याचं आपलं त्याच्याबद्दल न्यूट्रिशन्स पण तो सगळ्या हे करतो. कसं डाएट फॉलो करायला पाहिजे, वेगवेगळ्या वयाच्या लोकांनी कशा प्रकारे जिम म्हणजे एक्सरसाइज केली पाहिजे, कशा प्रकारे न्यूट्रिशन घेतलं पाहिजे, या सगळ्याचं नॉलेज त्याला आहे आणि त्या नॉलेजच्या जोरावर त्याने आज ही एवढी मोठी जिम इथे उभारलेली आहे. मी खूप खूप शुभेच्छा देते त्याला पुढील वाटचालीसाठी.
आपल्या बदलापूर शहरासाठी खरं तर खूप मोठी जिम जी आहे ही आपल्याला बघायला मिळते. मॅडम, काय बोलाल आज?
मला तर खूप आनंद झाला, कारण युसुफचे आणि माझे गेले 5-6 वर्षापासून चांगले संबंध आहेत. युवा फिटनेसमध्ये आम्ही बऱ्याच वर्षापासून मी तर योगा करते, जिम करते आणि मला काही अडचण असली की मी त्याचा सल्ला घेत असते. म्हणजे इव्हन काही दुखलं तरी मी त्याला विचारत असते. मला खूप आनंद झाला, आज कात्रज परिसरामध्ये एक पूर्ण अद्ययावत मशीन सहित त्यांनी एवढी मोठी जिम उभारली, त्याच्यासाठी मी त्याचं खूप खूप कौतुक करेल आणि त्याला पुढील वाटचालीसाठी नक्कीच शुभेच्छा देईल. आणि पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून सांगते, मी सुद्धा त्याच्या जिमला येणार आहे.
आपल्यासोबत युसुफ कुरेशी सर असणार आहे, ज्यांची ही जिम आहे, त्यांच्या संवाद साधूया. सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 12,000 रुपयांची मेंबरशिप 9,999 देत आहेत, अगदी खरं आहे का?
हो मॅम, बिलकुल खरं आहे. 9,999 रुपये मध्ये वर्षभर जिम, कार्डिओ आणि बरेच असे फॅसिलिटीज जे पेड आहेत, पण आमच्याकडे फ्री ऑफ कॉस्ट आहे.
उद्घाटन प्रसंगी खूप योग्य व्यक्तींना निवडलं, जसं की फिटनेसच्या दृष्टिकोनाने आणि आपण जर बघत असाल तर नगराध्यक्ष. काय बोलाल या मागचं काही रहस्य?
काहीच रहस्य नाही, मॅमचा प्रेम आहे चांगलं, सरांचा प्रेम आहे जे ते आले आणि मला खूप आनंद झाला की ते आले आणि ते एवढा वेळ थांबले माझ्यासाठी, त्यांनी एवढा वेळ दिला, मी त्यांचा खूप आभार मानतो. म्हणजे मी स्वतः मनाने तुमचा पण आणि सर तुमचा पण खूप थँकफुल आहे की तुम्ही आले.
Thank you. खूप सुंदर अशी ही जिम जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे, त्यामुळे तुम्ही पण यायचंय आणि व्हिजिट जी आहे ती करायची आहे. आपण त्या साईडला आता जाऊया. योगा स्पेस देखील इथे अवेलेबल आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर वर्कआउटसाठी अगदी तुम्ही रिलॅक्सिंग सेशन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. चला तर आपण आता इथली जिम कशी आहे ती तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर जिम आहे. म्हणजे नवीन वर्षाची आपण जे आहे संकल्प करत असतो की आपण जिम जी आहे जॉईन करूया आणि फिटनेस जो आहे तो मेंटेन करणार आहोत. अर्थात प्रत्येक जण करत असतो आणि असंच जर तुम्हालाही तुमचं फिटनेस मेंटेन करायचं असेल तर इथे नक्की या, एकदा व्हिजिट करा तुम्ही, कारण नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. चला मी तुम्हाला एक एक जे आहे सर्व सेक्शन्स पहिले दाखवते. सर्वप्रथम आपण जर या ठिकाणी सुद्धा बघणार असाल तर आपल्याला जे एक इथे सुद्धा पोझिंग रूम जी आहे ती बघायला भेटते. यामध्ये या. हे बघा, ही पोझिंग रूम आहे. ही तुम्हाला बदलापूरमध्ये कुठेच जी आहे बघायला मिळणार नाही. ही पोझिंग रूम जी आहे ती आपल्याला इथेच याच जिम मध्ये जी आहे ती बघायला मिळणार आहे. अगदी छान म्हणजे आणि स्पेस इथला इतका मोठा आहे की किती पण मेंबर जर या ठिकाणी आले तरी सुद्धा तुम्ही तुमचं वर्कआउट छान पद्धतीने करू शकता. कशा शुभेच्छा द्याल आज सरांना?
कारण म्हणजे त्याची खूप दिवसापासून अपेक्षा होती, ईश्वराने पुरी केली आणि याच्या पुढे ईश्वर त्याला त्याच्यामध्ये चांगलं पण देव.
छान वाटतं. पण मॅडमशी संवाद साधूया. मॅडम, कशा शुभेच्छा द्याल आज सरांना?
खूप खूप छान, खूप खूप छान.
बाकीचे जे सेक्शन्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, कारण जिम म्हटलं की आपण नो रिस्क, कुठली रिस्क नाही आणि एक आनंद देखील पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला आपण खुश असू त्यावेळेला आपल्याला वर्कआउट करायला देखील चांगलं वाटतं आणि त्याचीच काळजी जी इथे घेतली जाते. मशिनरीज आपण बघत असाल तर चांगल्या ब्रँडेड मशिनरीज ज्या आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळतात. त्यामुळे तुम्ही वर्कआउट करत असताना तुमच्या सेफ्टीची सुद्धा जी आहे ती इथे काळजी परिपूर्णपणे घेतली जाते. या साईडला सुद्धा आपण जर बघत असाल तर आपल्याला मसाज रूम जी आहे ती बघायला मिळते आहे. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व काही जे ते इथे मिळणार आहे. स्टीम रूम असू द्या, आईस बॅथ असू द्या, सर्व काही आहे. योगा सेक्शन सुद्धा इथे अवेलेबल आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. या साईडला सुद्धा जर तुम्ही बघितलं तर म्हणजे प्रत्येक मशिनरी जे आहेत ते आपल्याला इथे चांगल्या ब्रँडेड बघायला मिळत आहेत. कितीही मेंबर्स आले तरी सुद्धा काळजी करण्याची अजिबात गरज नाही. इकडे जाऊया आपण. इथे सुद्धा जर तुम्ही बघत असाल तर हा जो आहे हा योगा स्पेस आहे या साईड. म्हणजे फिटनेस सोबतच एक असतं की योगा देखील, कारण फिटनेसचाच एक भाग जो आहे आपल्याला योगा बघायला मिळतो. योगा जर केला तर आपलं आरोग्य देखील चांगलं असतं. मोठा स्पेस आहे आणि खूप सुंदर अशी ही जिम आहे. हा, चला आपण लोकेशन बघूया, कारण तुम्ही इथे येणार कसं, तर मी तुम्हाला लोकेशन जी आहे ती लाईव्ह मध्ये सांगते आता कसं यायचं ते. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत, कसं यायचं ते आपण बघूया आता. रेल्वे स्टेशन पासून अगदी जवळ आहे. म्हणजे जर तुम्ही ईस्ट वरून वेस्ट वरून जरी येणार असाल तरी तुम्हाला जवळ आहे, ईस्ट वरून जरी येणार असाल तरी जवळ आहे. या साईडनी बघूया, म्हणजे बदलापूर, हे बघा इकडे ओल्ड डीपी रोड आणि हा ही बँक तिथून घेऊया. बदलापूर पूर्व परिसरामध्ये ओल्ड डीपी रोडला बघा, इथून आपल्याला लोकेशन पण दिसते आहे. हे बघा, हा आपला ओल्ड डीपी रोड आहे. हा ओल्ड डीपी रोड आणि फेडरल बँकच्या अगदी फ्रंटला जी आहे आपल्याला ही जिम आहे, A9 fitness gym. तर मग तुम्ही पण या आणि व्हिजिट करा, कारण एक नवीन वर्षाचा संकल्प आपण बोलत असतो आणि आज नवीन वर्ष सुरू होऊन फक्त अवघे 2, 3, 4 दिवस झालेले आहेत. म्हणजे तुमचा संकल्प पूर्ण करायचा असेल तर आतापासूनच सुरुवात करा आणि A9 fitness जिमला जे आहे तुम्ही सुद्धा व्हिजिट करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.